पारंपरिक आपल्या शेती, ऊस शेती सोडून काहीतरी आधुनिक शेतीकडे वळण्यासाठी गन्ना मास्टरच्या ट्रेनिंगचा फार उपयोग झाला.
परंतु इथं आल्यानंतर सर्व शंकाचं निराकरण झालेलं आहे.
आतापर्यंत सर्व ऊसाचे जे बारकावे होते ते मला पूर्णपणे शिकायला मिळाले.
ऑन फील्ड असेल आणि ऑफ फील्ड असेल, आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनावर आम्ही आचरणात आणून जास्तीत जास्त प्रमाणात उत्पादन कसे वाढेल ह्याच्यासाठी भविष्यात चांगला विचार करेन.
ट्रेनिंग एकदम चांगल्या पद्धतीने झालं, पूर्ण माहिती एकदम, आणि चार वर्षाला मी त्यांच्या संपर्कात किंवा त्यांचं काम करायचं काम करतोय.
परंपरा होती ते सोडून टेक्निकली माहिती मिळाली आणि बेस्ट गन्ना मास्टर बेस्ट.
गन्ना मास्टर टीमचे पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन करतो की आम्हाला शेतीविषयक पूर्ण माहिती, म्हणजे ऊसाची नॉलेज लागणीपासून ते काढणीपर्यंत सर्व माहिती दिली, त्याबद्दल मी गन्ना मास्टर टीमचे सर्वांचे आभारी आहे.
मला परफेक्ट नियोजन आज पूर्ण समजलेलं आहे आणि एकदम ट्रेनिंग छान झालं.
ओके.